काल सायंकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे दापोलीतील बांधतिवरे नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. नदीचे पाणी रस्त्यावर आल्याने रस्त्याने जाणाऱ्या थार या चारचाकी गाडीला अपघात झाला आहे. अचानक पाण्याचा लोंढा आल्याने ही गाडी रस्त्यावरून सरकत थेट शेजारच्या शेतात जाऊन पडली आहे. दरम्यान दापोलीचे उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांचे लहान बंधू शाहिद रखांगे यांची ही गाडी असल्याची माहिती मिळते. ताडील येथील आपल्या फार्म हाऊसवरून दापोलीला परतत असताना सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. रस्त्यावर आलेल्या नदीच्या पाण्याचा अंदाज घेत असतानाच पाण्याचा एक प्रचंड लोंढा या गाडीला येऊन धडकला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती स्वतः गाडी मालक शाहिद रखांगे यांनी दिली आहे. दरम्यान या मुसळधार पावसाने बांधतिवरे नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाल्याने नदीकिनारी असलेल्या बांधतिवरे, ताडील आणि सारंग या गावातील शेतींचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.